नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 संदर्भातलं 4 जानेवारी 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबतचं हे अपडेट आहे. जाहिरात संदर्भ क्रमांक देण्यात आलेला आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यान उमेदवाराची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्राची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांनी नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहेत. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष 9 भरती कक्ष संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालयासमोर नायगाव दादर पूर्व मुंबई येथे सकाळी 10 वाजता हजर राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे 4 जानेवारी 2024 रोजी आलेलं अपडेट आहे. नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत आणावयाच्या आवश्यक बाबी काय आहेत तर भरती ओळखपत्र, मैदानी चाचणीचं तसेच लेखी परीक्षेचं ओळखपत्र, 4 पासपोर्ट साईजचे फोटो, आधार कार्ड व पॅन कार्ड, त्यानंतर दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहायचे आहे. तर अशा प्रकारचं हे जे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 आहे त्याच्या संदर्भातल्या नियुक्तीबाबतचं हे आलेलं अपडेट होतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करा, म्हणजे त्यांना याची नक्कीच माहिती होईल. ही माहिती मी तुमच्या माहितीसाठी घेऊन आले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.